मराठवाडा आमुचा सण, सन्मान आणि अभिमान, चला साजरा करूया मराठवाडा मुक्तीसंग्राम. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव aayush vijay ghadge. आज 17 सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु मराठवाडा अजूनही निजामांच्या राजवटीतच होता. निजाम तेथील लोकांवर खूप अन्याय व अत्याचार करीत होता. त्या अन्यायाला विरोध करण्यासाठी तेथील लोकांनी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्ती संग्राम सुरू केला. हा मुक्तीसंग्राम गावागावात पोहोचला. अनेक लोक या लढ्यात सामील होते. गावागावात स्वातंत्र्याची ज्योत पेटली. या लढ्यात अनेक वीरांनी बलिदान दिले. लोकांनी आम्हाला भारतात विलीन करा अशी मागणी केली, पण निजामाने ती नाकारली. त्यानंतर भारताचे पोलाद पुरुष म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस कारवाया सुरू केल्या व 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला व अशाच प्रकारे मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळाले. यालाच मुक्तीसंग्राम दिन असे म्हणतात.